स्वतः असं आला की डायरेक्ट धडक.
स्टार्ट.
3, 2, 1, गो.
कोणाचं होतंय बघू. ए, तू पण कर ना.
मला जागाच नाही. मी लय वेळ कर, तू बी कर तिथंच.
इकडे ये, इकडं.
हा.
परी, तू दिसतच नाही. दीदी, तू इकडं हो. मीच पाठीमागं थांबू का? एक मिनिट. दिसतच नाही अगं. तिघे लांब लांब होत आहे, तिघे लांब लांब होत आहे. जरा थोडं कनेक्टिंग या ना.
थोडं कनेक्ट. परत तू आर बशील थोडं. का मी मध्ये येऊ?
तू इकडे ये ना.
मी मध्ये. 3, 2, 1. आर तिकडे सरक की. तिकडे तिथे. 3, 2, 1, गो.
परीचं लय उशीर चाललंय. अरे, तू का थांबली?
येते. अरे, मोये मोये.
हा.
मोये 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 मोये. मला बी येतं. मोये मोये येत मोये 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 मोये. खाली बसून येत. 3, 2, 1, go. 3, 2, 1, go. मोये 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 मोये. परीचं किती उशीर, परीचं किती उशीर झालं. थांब का, हात थोडं थोडं येतं मला.
आता.
आयुषला येतं थोडं थोडं. आयुष पोरगा आहे ना. मोये मोये. हाताच्या कडे घालायचं. मोये.
दीदी, आई गाणं म्हण.
काय बाय करावं कमाल गा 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 गा
<laughs>
आहे माझा बघ आता.
गा गा. काय देवा.
लय उशीर करतात त्या.
बघ की आणि मोराचं नाव आहे का बरं अशाने माझ्या पोरीला नाही येत एवढं बरं का.
<laughs> नाही, टॅलेंट खूप आहे बरं का. लय उशीर करतात बरं. हे तर काय खतरनाकच आहे.
मोये मोये
मार तर.
एवढं एवढं पडलं बा.
पडलं.
मोये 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 तसं नसते. मोये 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 मोये. 3, 2, 1, go. टेंगे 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 टेंगे. 3, 2, 1, go. टेंगे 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 टेंगे.
टेंगे टेंगे.
चार टेंगे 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 टेंगे
लय जोरात भिंगव.
टेंगे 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 टेंगे.
भिंगव भिंगव अजून जोरात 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 जोरात. ए जोरात भिंगव संस्कृत.
नाही पडशील चक्कर येऊन.
बघा ना कसं चाललंय.
तिच्याकडे तिच्याकडे तोंड कर, तिच्याकडे.
हा.
तिला म्हणतो ना तिकडे तिच्याकडे तोंड कर.
हा, इकडच्या साईडला हे करू.
दोन तीन वेळा येतो मला.
परीला बी आधी येत नाही.
इथपर्यंत येत आहे कमरापर्यंत.
मला तर एक नाही तर दोन वेळाच येतो. विचारायला जा.
देवा कसा बघतोय.
मग काय आहे, मला येतच नाही.
ए दिदे, गाणं म्हणत गाणं.
हा या इकडं मम्मी, आता इकडं बघ ना.
पाच का होईना मिनिटं येतंय ना. काढून देते.
मम्मी, इकडं बघ, इकडं बघ ना.
काय मारता हो?
हा.
धू धू धुताय तिला.
ऐकताच की.
मम्मी, हो ना आता.
असं वाटतं मी लय मारते लय मारते, पण त्यांच्या थोडे नाही ना कळत. उद्या माझंच तिथं फॉरेनरना नाव लागत. हा, दुसरं कोणाचं लागणार?
चल मी इथं.
खोटं बोलते का खरं बोलते सांगा बरं.
मी वाटण खेळतो.
आईचं वळण आईचं वळणच करतात, पण माझं वळण वेगळंच आहे, पण ह्यांचं वळण लय वेगळं आहे.
नाही मारायचं, लहान आहे अजून.
हम्म?
परत होतात मोठी मोठी, हळूहळू मोठी झाली का परत शांत होते.
यांना आताच नाही वळण तर मोठेपणी आताच लाताने उडवते.
बरं असं काय? बरं असं काय? चला मी तेंगे.
तुला आई कळण बाप तुला काय नाही कळत.
खाली ये ना परी, खाली इथं नाही दिसत तू.
बरं इथं आहे मला. मी तेंगे तेंगे हा
गाणं म्हणत, गाणं गाणं म्हणत.
माणूस बोलताना शाप बोलताय काय बाय आईने वळण लावलं.
तेंगे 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 तेंगे
मग आईने चांगलं वळण लावलं तर एवढा घोडा लावा.
ना लहान आहे हो, लहान आहे.
अहो लय नाही काय लहान लहान आहे ना ते सगळं कळतंय ते.
तेंगे तेंगे.
कळतंय पण.
3, 2, 1, go. मोये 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 मोये.
माणूस देतात आता बघा एवढा येड्यावानी नाही चालत.
चला बाय. 3, 2, 1, go.
देवा लय शांत आहे आज.
5, 2, 7,
काय आता काय तसलं.
बादल बरसा बिजोरी सावन का पानी छीस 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 मौसम
मला म्हणते मला नवीन शर्ट घेतलाय सकाळी. म्हणलं हो, कोणी घेतलाय? तर गीता आईने घेतलाय. मग माझी मम्मी फोनवर बोलत होती. मम्मी म्हणती व्हिडिओ कॉल कर ग, मला बघू दे ग त्याला, कोण आहे ग.
तो जवानी.
म्हणलं थांब दाखवते. तवर बाथरूमला गेला. तिने व्हिडिओ कॉल केलता, याला बघायचं होतं तिला. लय भारी बोलत होता तो. आल्या आल्या सकाळ सकाळच बाथरूमला चालला होता तोच.
बादल बरसा बिजोरी सावन का
मला म्हणतो मला नवीन शर्ट घेतला.
सावन का पानी.
चालतं तर नुसतं ह्याच्यातच चालतं.
त्याचं आवरलं ना मी मग
हा.
कुठं कुठं
सांगितलं ना.
तसं उभं राहिलं,
तुम्ही जर म्हणलं ना त्या ताईंचा पोरगा आहे त्यांच्या आईचा नाही का दिवस बघूनच म्हणते ना, बाई काही लेकर
मी दाखवते की त्याच. मी दाखवलं की व्हिडिओवरती, म्हणजे दादांचे व्हिडिओ असतात ना, त्याच्यावरतीच मी दाखवले.
हा ना.
ए काय करताय आता बघा यांचे खेळ. व्हिडिओ मध्येच दादांच्या दाखवले त्याची चालण्याची स्टाईल आहे. मग मी म्हणते किती छान पोर आहे.
ए माझं बाईक.
बस.
माझं बी मी तर खालीच गेलो.
हा, तू काय करतोय?
चल माझं टायर दे. उठ.
ए ए, थांब पडल तो. वरती नाही ग, खाली. झालं टायर.
दे ना त्याला जरा दे की.
एकदा दे, एकदा दे त्याचा, एकदा एकदा नंतर त्याला दे.
मम्मा दे ग मग जा.
एकदा द्या, एकदा द्या ग.
म्हणून हिचा राग येत.
ए दे ना आरू, आरू एकदा दे.
मम्मा दे ग त्याला बाळा जा.
ये इकडं. ए मला कसे गुऱ्याचं बघत आहे का?
इकडे ये ना,
धर.
इथे ये ना मग.
ए मला कसे काय येतं?
गाणं म्हणत म्हणत करायचं. ओके देवा झालं का? देवा देवा झाला आउट.
मला माहिती नाही.
देवा आउट झाला. देवा आउट झाला.
मम्मी ए आता कशा ठुमक ठुमक करूया. 3 2 1 गो. ठुमक ठुमक जा पाहे तू पहार कटुमा चम चमा पायल बजनी कर घुटमा लाल चरच दन हात चोरी छनहरा लाल चरच दन हात चोरी छनहरा चुनर तेरी आय हाय चुनर तेरी चमकनी गुलाबी शरारा चुनर तेरी चमकनी गुलाबी शरारा.
अरे असं काय चायनीज
तू पहारी थांब, मी पाणी पिणार.
देवा कुठं बसलाय? ये इकडं चल.
बॅग बन बाबर थोडा थोडा भाग. ते थांब, परत दे, तीन तीन फिरवते. हा, दे.
तीन तीन कसं फिरवणार?
हा. पहिले दोन दोन फिरव, पहिले दोन दोन फिरवते, मग तीन तीन फिरवते.
तीन तीन. गाणं.
3, 2, 1, go. ठमक ठमक जब तिचे तू पहारी कटुमा छम छमा पायल.
बापरे.
आता तिसरा आला.
पडला.
तीन तीन 3, 2, 1.
अरे तू ही व्हिडिओ कुठं सोडणार?
ठमक ठमक जब तू छम छमा पायल.
<laughs>
तीन तीन. परला बी तीन तीन यायला लागले.
थोडे थोडे आता परत तू कर.
चलो हात द्या.
ए चला, सगळ्यांनी बाय बाय करा.
Bye bye.
Bye.
हे धरा आधी.
थाप.
असं धर, तिथं हात नको लाव, असं इकडं लाव.
द्या आता माझी डाव. माझी डाव चल, माझी डाव.
ए मिनी जाबून धरला.
जा बंद. परी तीन तीन परी पडला.
ते तिकडं आहे आणि हे समोर आहे.
बाय बाय करा, चला बाय.
थाप बाय.
Bye bye. Video आवडला लाईक करा, सबस्क्राईब करा.
असं धरा द्या. इथं हां.
हे बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.
हे इकडे
ए इकडे बघा. थांबे.
इकडे.
ए इकडे या. मी चला करा.
Bye Bye.
bye bye. Video आवडला असेल तर Like and subscribe.
Bye bye.
आणि शेअर करा. थांब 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 थांब.
काय ब्लॉग काढ, व्हिडिओ काढतात का?
दीदी.
मला दोन दोन, तीन तीन.
<laughs> व्हिडिओ.